मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, आपण बनवलेलं आहे मैदान आयोजन या टॉपिकवरती आपण आजची ही व्हिडिओ बनवलेली आहे. बऱ्याच बऱ्याच म्हणजे बऱ्याच कमेंट मेसेज देखील येत होते की आम्हाला फ्रीमध्ये PLP file पाहिजे. तर कोणत्या टॉपिकवरती, तर मैदान आयोजन या टॉपिकवरती आम्हाला फ्री PLP पाहिजे. तर हे व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. फक्त व्हिडिओत आपण पासवर्ड 3 स्टेपमध्ये दिलेला आहे. तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओत ऐकायचा आहे, आपण बोलून सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही पासवर्ड ऐकायचा आहे आणि त्या पासवर्डचा यूज करून तुम्ही ती फाईल एक्स्ट्रॅक्ट करू शकता. फाईलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील आपण दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आपण आपल्या या व्हिडिओची लिंक तिथं देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील शेअर करत असतो, तर देखील तुम्ही आपण ओपन करू शकता, आपले व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की आपण जो पासवर्ड देणार आहे तो पासवर्ड कोणीही कमेंटमध्ये टाकू नये. कमेंटमध्ये जर पासवर्ड पाहायला मिळाला तर नक्कीच आपण जी लिंक देणार आहे ती लिंक आपण बंद करून टाकू. मग जे काही असे आपण व्हिडिओ आणू त्या व्हिडिओ थ्रू आपण पेडमध्ये आपण PLP देईल. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, कोणीही कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नये. पण नक्कीच कमेंट देखील करा, छानशी कमेंट करा, पासवर्ड कोणीही टाकू नका, पासवर्ड कोणीही मागू नका. पासवर्ड हा आपल्या व्हिडिओत आपण दिलेला आहे. तर आज व्हिडिओसाठी वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आणि आजच्या व्हिडिओचा पासवर्ड हा पूर्ण पासवर्ड हा कॅपिटलमध्ये असणार आहे, याची देखील दक्षता घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण आपलं जे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून आपली PLP file देखील ही आपण ओपन केलेली आहे. आणि ही आपल्या आजच्या डिझाईनची ही साईज आहे, जे की तुम्ही नोट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही ही आपली PL file बघू शकता. या PL फाईलमध्ये आपण बऱ्यापैकी जे आपलं नॉर्मल फॉन्ट आहे, आपलं मराठी फॉन्ट, त्याचाच यूज करून आपण हे टायपिंग करून घेतलेलं आहे. हिंद फॉन्टचा आपण यूज केलेला आहे त्यासाठी. तसेच मित्रांनो, आता इथं तुम्ही बघू शकता आपण व्हाईट बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, कोणत्याही प्रकारचं दुसरं आपण ॲडिशनल बॅकग्राऊंड वापरलेलं नाही आहे. तर हे अशा प्रकारे आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं ही आपण आता आपली जी PL file आहे त्या PL फाईलमध्ये आपले जे लेअर आहेत हे तुम्ही बघू शकता. हे फोटोची लेअर, हे टेक्स्ट लेअर, हे फोटोची, असे वेगवेगळे ह्या लेयर्स आहेत. या लेयर्स या PL फाईलमध्ये ॲडजस्ट केलेल्या असतात मित्रांनो, त्यामुळे वर खाली होऊ शकतात.
तर हे तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आता हे मोठा लक्ष आणि छोटा लक्ष यांची ही आपण क्रॉप केलेली ही PNG आहे, ती PNG इथं आपण ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथं आयोजकांचं नाव टाकलेलं आहे, उदयदा कबुले यांचे आयोजित असं आपण नाव टाकून घेतलेलं आहे. चेंज करायचं झालं तर तुम्हाला फक्त इथे आता आपण लॉक केलेलं आहे, ते अनलॉक करू, इथे डबल क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट चेंज करू शकताय. हे अशा प्रकारे आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपले आमदार, त्यानंतर खासदार आणि आयोजक म्हणजेच उदय कबुले यांचा आपण इथे असे फोटो आपण आयोजकांचे फोटो ॲड करून घेतलेले आहेत. फोटो ॲड केलेत, तुम्ही बघू शकताय. फोटो देखील आपण क्वालिटीमध्ये ॲड करून घेतलेले आहेत, एकदम प्रॉपर असे आपण क्रॉप करून त्यांची क्वालिटी देखील आपण इन्क्रीज केलेली आहे. हे अशा प्रकारे आपण फोटो ॲड करून घेतलेले आहेत, व्यवस्थितरित्या आपण ते सेट केले. त्याच्यानंतर इथं आता तुम्ही एक PNG बघू शकताय, ही शेप PNG आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला रेड कलरमध्ये दिसत असेल आणि इथे तुम्हाला टेक्स्ट ग्रेडियंट इफेक्टमध्ये दिसत असेल. तर आपण याला ग्रेडियंट आपण अप्लाय केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय ग्रेडियंट आपण अप्लाय केलेला आहे. तर इथे हे आता आपण पहिले जी आपले हे लेअर आहे ते आपण सेट करून घेऊ. आता इथं PL फाईलमध्ये मित्रांनो ऑल ओव्हर सगळ्या गोष्टी आपण सेट करून दिलेल्या आहेत. इथे आता 7 बक्षीस आहेत, त्यासाठी आपण हे 7 शेप्स आपण हे ॲड करून घेतलेले आहेत. ते ॲड करून घेतल्यानंतर आता इथे तुम्हाला टेक्स्ट पाहायला भेटत असेल. इथं अशा प्रकारे आपण भव्य बैलगाडा शर्यत हे देखील आपण टेक्स्ट टाकून घेऊ. हे टेक्स्ट देखील तुम्हाला पाहायला मिळते. आपण टेको फॉन्ट्स यूज करून हे आपण टाईप करून घेतलेले आहे. दिसताना पण एकदम व्यवस्थित दिसते, सिम्पल आणि सुटसुटीत. हे अशा प्रकारे आपल्याला हे पाहायला भेटते. त्याच्यानंतर त्याला लॉक करू. इथे आता आपलं मैदान नक्की कोणत्या गटाचं आहे ते आपण इथं टाईप करून घेतलेले आहे. ओपनचं मैदान असणार आहे, त्यामुळे आपण ओपन मैदान टाकून घेतलेले. त्याच्यानंतर इथं आता तुम्ही बघू शकताय आपण 2 शेप ॲड केलेले आहेत, ते कशा प्रकारे ॲड केलेले आहेत. आता इथं या साईडला तुम्हाला पाहायला मिळतंय की आपण आपल्या डिझाईनच्या बाहेर घेतलेलं नाही आहे, पण तुम्ही इकडे बघू शकता की आपण डिझाईनच्या बाहेर म्हणजे कट टू कट आपण हे घेतलेलं आहे. हे थोडंसं आपण वेगळं करण्याचा थोडा प्रयत्न केला आहे, त्यासाठी आपण ते ॲड करून घेतलेले आहे. हे ते परत एक आपण शेप ॲड केलेला आहे आणि त्याला देखील ग्रेडियंट इफेक्ट आपण ॲप्लाय केलेला आहे आणि त्याचबरोबर त्याचे कॉर्नर्स देखील आपण कर्व केले आहेत, तुम्ही पाहायला भेटू शकते तुम्हाला. त्याचप्रकारे ही चांदीची गदा या मैदानात देणार आहे, त्यासाठी आपण चांदीच्या गदेची देखील ही आपण PNG add करून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही PNG हवी असेल तर तुम्ही या PLPच्या माध्यमातून आतमधून तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यावे लागेल. अशा प्रकारे आपण तिथे ॲड करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आता इथं आपण जे टेक्स्ट आहे मैदानाचं उद्देशून म्हणजेच अध्यक्ष केसरी 2025 हे टेक्स्ट आपण इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला चेंज करायचं झालं तर संपूर्ण टेक्स्ट हे डबल क्लिक करून तुम्ही चेंज करू शकताय. त्याच्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकता प्रथम क्रमांक असे 7 क्रमांकाचे आपण वेगवेगळे 7 टेक्स्ट हे आता इथं आपण डायरेक्ट ॲड करून तुम्हाला दाखवले. तुम्हाला चेंज करायचं असेल, तुमच्याकडे एखादा 8वा नंबरचं बक्षीस असेल तर ते तुम्ही डायरेक्ट इथे ॲड करू शकता. एक नवीन शेप तयार करा, हे क्रमांकाचं जे टेक्स्ट आहे ते ॲड करा, बक्षिसाचं जे टेक्स्ट आहे ते ॲड करा. इथे तुम्ही आता बघू शकता आपण आपलं जे बक्षीस आहे रोख रक्कम ती देखील आपण ॲड करून घेतलेली आहे. तिथे ती देखील आपण मराठीमध्ये हिंद फॉन्टचा मित्रांनो वापर करून आपण ते टाईप करून घेतलेले आहे. त्याला पिवळा कलर, येलो कलर आपण अप्लाय केलेला आहे आणि जे की तुम्हाला हे त्याचे टेक्स्टच्या साईडला राऊंडमध्ये पाहायला भेटतं आहे ते म्हणजे आपण स्ट्रोक अप्लाय केला आहे ग्रेडियंट इफेक्टमध्ये. जर तुम्हाला माहीत नाही आहे ते कशा प्रकारे ग्रेडियंट इफेक्टमध्ये अप्लाय करायचं तर कमेंट देखील करा, आपण नक्कीच त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येऊ. आणि आजच्या व्हिडिओचा पहिला पासवर्ड हा मैदान, मैदान MAIDAN. हे अशा प्रकारे मित्रांनो आपण हे टेक्स्ट आपण टाकून घेतलेलं आहे आणि इथपर्यंत तरी आपली डिझाईन एकदम प्रॉपर, एकदम क्वालिटी अशी ही आपण डिझाईन बनवलेली आहे. आता इथून मागचे जे लेयर्स आहेत ते आपण लॉक करून घेऊ, जेणेकरून ते आपण सेट केलेले हलणार नाहीत. त्याचप्रकारे इथे आता तुम्हाला पाहायला मिळते, हे तर आता आपण म्हणजे तारीख टाकलेली आहे, लोकेशन देखील टाकलेलं आहे मैदानाचं, बाकीचं ऑनलाईन नोंद कधीपर्यंत आहे ते देखील आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे आपण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला चेंज करायचं झालं तर जसं व्हिडिओच्या आपण स्टार्टिंगला सांगितले डबल क्लिक करून तुम्ही चेंज करू शकताय. त्याच्यानंतर मित्रांनो इथे आता पुन्हा आपण 3 शेप ॲड केलेले आहेत आणि त्याला देखील आपण ग्रेडियंट इफेक्ट अप्लाय केलेला आहे कलरमध्ये जाऊन. आणि आजच्या व्हिडिओचा दुसरा पासवर्ड हा 11 नंबर्समध्ये 11 असा टाकायचा.
तर मित्रांनो हे देखील आपण शेप ॲड केल्यानंतर त्या शेपमध्ये आता आपण जे काही आपला डाटा फिल आहे करायचा आहे तो आपण इथे टाकून घेऊ. इकडे आपण समालोचक केलेले आहे झेंडापंच आणि यूट्यूब लाईव्ह, हे अशा प्रकारे आपण तिन्ही टेक्स्ट टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर परत आपण हे जे काही बाकीचे टेक्स्ट टाकायचे आपल्याला, जे समालोचकांचं नाव, झेंडापंचांचं नाव आणि इकडे आपण यूट्यूब चॅनल, ज्या यूट्यूब चॅनलवर हे लाईव्ह असणार आहे ते आपण नाव टाकून घेतले आणि त्यांचा लोगो देखील आपण टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला बाकीचे काही गोष्टी चेंजेस करायचे आहेत तर डबल क्लिक करून तुम्ही चेंज करू शकता. तर मित्रांनो इथे तुम्ही आता बघू शकताय जे की त्यात आपण एक रेक्टँगल शेप आपण ॲड केलेला आहे, जेणेकरून त्यात आपण जे टेक्स्ट टाकणार आहे ते टेक्स्ट हायलाईट होण्यासाठी. तर मित्रांनो यात आपण इम्पॉर्टंट टेक्स्ट टाकणार आहे, एकदम महत्त्वाचं टेक्स्ट आहे, ते म्हणजे ऑनलाईन नोंद करण्यासाठी जे आपण मोबाईल नंबर देणार आहे ते मोबाईल नंबर देण्यासाठी आणि ते दिलेले नंबर हायलाईट होण्यासाठी आपण ते बॅकग्राऊंडला आपण त्या कलरमध्ये तो शेप आपण ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही आता बघू शकताय इथे आपण दोन शेप ॲड करून घेतलेले आहेत. इथे गावदेवीचा एक फोटो टाकलेला आहे. हा फोटो टाकून आपण त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण देखील हा फोटो त्या जे आपण शेप ॲड केलेले आहेत त्या शेपमध्ये टेक्स्चर स्वरूपात हे आपण दोन्ही पण फोटो ॲड केलेले आहेत. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं म्हणजे अंबाबाई, असे दोन फोटो आपण ॲड करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं आता आपण एक PNG add करून घेतलेली आहे, जे आता आपल्याला मैदानाची प्रवेश फी वगैरे बाकीचे डिटेल्स आपल्याला टाकता येईल, ते आपण आता टाकून घेऊ. मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये, ते देखील आपण टेक्स्ट टाकलेले आहे. आणि जसं की इकडे नंबर जे आपण बक्षीस देणार आहे त्या बक्षिसाचे ला जे आपण स्ट्रोक इफेक्ट मारलेला आहे, सेम स्ट्रोक इफेक्ट आपण प्रवेश फीला देखील मारलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो ते कशा प्रकारे हायलाईट होत आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकताय आपण इकडे जे पर्व चौथे हे आपण टेक्स्ट टाकतोय, त्यासाठी आपण श्रीलिपी फॉन्टचा यूज केलेला आहे आणि ते श्रीलिपी फॉन्टच्या माध्यमातून आपण टाईप करून टाकलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय खाली आता आपण आयोजकांचं पुन्हा एकदा आयोजकांचं इथे आपण नाव टाकून घेतोय. इथे आता आपण तुम्ही बघू शकता इथे खाली आयोजक टाकलेले आहे. हे वेगळं टेक्स्ट आहे, म्हणजे वेगळी टेक्स्ट लेअर ज्याला फक्त आपण एकदम एका लाईनेत अलाईन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे दुसरं लेअर जे की आपण उदय कबुले यांचं आपण नाव टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आता त्यांचं जे काही पद आहे आपलं माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, हे असं बाकीचं टेक्स्ट आपण टाकून घेतलेलं आहे.
आणि ह्या अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. डिझाईन तयार तर झालेली आहे, पासवर्ड तर आपण व्हिडिओत दिलेला आहे, व्हिडिओत पुढे देखील पाहायला भेटेलच. आणि फायनल म्हणजेच आपला हा लोगो, आपण हा लोगो इथे ॲड करून घेतलेला आहे. तो तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे इथे ॲड केलेला आहे. आजच्या व्हिडिओचा तिसरा पासवर्ड आहे फ्री, FREE. अशा प्रकारे मित्रांनो हे आपण डिझाईन कंप्लीट केलेले आहे. हे डिझाईन तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे, एकदम क्वालिटीमध्ये आपल्याला हे पाहायला मिळते. तर मित्रांनो एक थोडा छोटासा प्रॉब्लेम आपल्याला इथं पाहायला मिळतोय की आपली हे डिझाईन जे आपण फोटो ॲड केलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि अंबाबाईचा फोटो आपण ॲड करून घेतलेला आहे, ते फोटो थोडे ब्लर दिसत आहेत. तर मित्रांनो काळजी करायची नाही, जेव्हा आपण आपली ही डिझाईन एक्सपोर्ट करतो तेव्हा आपण एकदम क्वालिटीमध्ये आपल्याला हे पाहायला भेटणार आहे. इथे फक्त थोडंसं आपलं म्हणू शकतो पिक्सल लॅब ॲप्लिकेशनचा हा थोडा ग्लिच आहे, त्यामुळे तो इश्यू जाणवतो आहे, पण त्यामुळे आपल्या डिझाईनमध्ये कोणताही फरक आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर ही अशा प्रकारे आपण डिझाईन तयार केली. डिझाईन तयार केल्यानंतर आता आपण तिला एक्सपोर्ट इमेज करू. आपण फॉर्मॅट PNGमध्ये घेऊ, क्वालिटी अल्ट्रा आणि save to gallery. Save to gallery केल्यानंतर आपली हे जी डिझाईन आहे ते एक्सपोर्ट होईल. तुम्ही हे डिझाईनची PL file तुम्ही फ्रीमध्ये वापरू शकताय. फक्त पासवर्ड कोणीही कमेंटमध्ये टाकू नका. पासवर्ड जर कमेंटमध्ये पाहायला मिळाला तर लिंक आपण डाउनलोड लिंक डिलीट करून टाकू आणि ही PL file paid स्वरूपात भेटेल. अशी वेळ येऊ देऊ नये त्यासाठी आपण व्हिडिओत पासवर्ड दिलेला आहे, त्यासाठी कोणीही कमेंट करू नये. कमेंट चांगली करा, फक्त पासवर्ड करू नका. मस्तमध्ये तुम्हाला डिझाईन आवडली तर नक्कीच एक छानशी कमेंट करा. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारेच कळवा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.